नुकत्याच वर्षभरापूर्वी लग्न झालेल्या लेकीनं आईला विचारलेला एका प्रश्नावर आईनं दिलेलं हे सुंदर उत्तर म्हणजे हा लेख. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आज लेकीला आईनं दिलेलं एक सुंदर उत्तर हा लेख आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलवर यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि लेख कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मम्मी, तू आणि बाबांनी अनंत अडचणी असताना त्या काळात लग्न केलं आणि एकमेकांना खूप समजून घेतलं. गेली छत्तीस वर्ष संसार केला. आमच्या पिढीला का गं जमत नाही हे? तिशीची लेक हातातला फोन टेबलवर आपटत म्हणाली. चार वर्ष मज्जेत बॉयफ्रेंड असलेल्याचा आठ महिन्यापूर्वी हजबंड झाल्यानंतरचा हा राग होता. प्रश्न विचारलास का? पंचावन्नची आई त्या फोनला पडलेल्या चऱ्यांकडे पाहत शांत आवाजात म्हणाली. उत्तर हवंय का? हो, उत्तर हवंय, लेक म्हणाली. असं आहे ना बाळा, आई सहजच म्हणाली. आम्ही कसं जमवता येईल ते शोधत होतो. तुम्ही जमलं तर पाहू म्हणताय. आमच्या वेळी प्रेम हे व्हायचं, तुमच्या काळात ते केलं जातं. आम्ही साथीदार व्हायचो, तुम्ही भागीदार बनवता. आमच्यात प्रेम ही सहजता होती, तुमच्यात तो अट्टाहास झालाय. आमचं प्रेम लहानाचं मोठं व्हायचं, तुमचं प्रेम लहानपणीच घाई करतं. आमच्या वेळी मैत्री विश्वासात रूपांतरित व्हायची, तुम्ही जवळीकीला रिलेशनशिपचा बोर्ड लटकवण्याची घाई करताय. आम्ही कविता लिहायचो, तुम्ही त्या फॉरवर्ड करताय. आमचे जीवनसाथी होते, तुमचे बॉयफ्रेंड नि गर्लफ्रेंड आहेत. आमचं प्रेम आमच्यासाठी होतं, तुमचं प्रेम सगळ्या फ्रेंड्सचा बॉयफ्रेंड आहे मग माझाही असलाच पाहिजे म्हणून केलं जातंय. आमचे बॉयफ्रेंड नव्हते, कारण जो आहे तो फ्रेंड असण्याच्या खूप पुढे गेलाय हे आम्हाला स्पष्ट जाणवायचं. तुमच्यात इंस्टाग्रामवर अकाउंट असलंच पाहिजे, तसा बॉयफ्रेंडही असलाच पाहिजे. आम्ही गिफ्ट नव्हे तर स्वतःलाच समर्पित करायचो. तुमच्या गळाभेटीतही भेट कितीची आपली असेल याची कॅल्क्युलेशन्स असतात. आम्ही धुंद होतो, तुम्ही उधळलेले आहात. आम्ही चेहऱ्यावरचं तेज शोधायचो, तुम्ही शर्टचा ब्रँड पाहताय. आम्हाला नजरेतली चमक भाळायची, तुम्हाला गॉगलच्या किमती भुरळ घालतायत. आमच्या शरीरांना पेशन्स मंजूर होता, तुमच्या मनाला तो नकोय.
बाळा, जमणं न जमणं हे क्षमतेवर अवलंबून असतं. क्षमता डेव्हलप करायची असते. जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व उजाळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता, पुस्तकं, लेख यांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि लेख, कथा, कविता, पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.